नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तिसरा राऊंड कोणते विद्यार्थी करू शकता, कोण असणार तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, जेणेकरून इथून पुढील जे काही अपडेट असणार बघा ते तुमचे मिस होणार नाही. आणि अजून जर तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केला नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचंय. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो, महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोर्ससाठी लागू शकतो, MBBS साठी लागू शकतो का BDS साठी लागू शकतो का BAMS साठी लागू शकतो का BHMS साठी लागू शकतो का BUMS का फिजिओथेरपी, जर तुम्हाला प्रॉपरपणे जाणून घ्यायचं असेल मित्रांनो तर फक्त काय करायचंय, nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचंय. तुमचं स्कोर, तुमचं ऑल इंडिया रँक आणि तुमची कॅटेगरी आम्ही तुम्हाला सांगू देखील तुमचा नंबर कोणत्या कोर्ससाठी या ठिकाणी लागू शकतो. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या नंबरवरती मेसेज करायचे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहे या ठिकाणी तिसऱ्या राऊंडला कोणते विद्यार्थी इलिजिबल असणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ओके, जर तुम्हाला आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंग करायचे असेल विद्यार्थी मित्रांनो त्यासोबत तर मात्र नाईन ट्रिपल नाईन मध्ये तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. जॉईन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला Next Step Academy चा ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जे की तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर सुद्धा अवेलेबल आहे. व त्यासोबतच तुम्ही जर आमचा व्हिडिओ हा बघताय आता तर यासोबतच तुम्हाला जो व्हिडिओ तुम्ही बघताय त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय दिलेले आहे, ऍप्लिकेशनचं लिंक दिलेले, तुम्ही तिथून सुद्धा या ठिकाणी आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. मात्र नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये या ठिकाणी जॉईन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. आता बघूया आपण तिसऱ्या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल असणार. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड थ्री प्रोसेस काय असणार हे तुम्हाला सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो आपण समजून घेऊया या ठिकाणी available seats for CAP round three. आता कॅप राऊंड थ्री साठी कोणत्या सीट असणार हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतोय. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, seats not allotted during round two, म्हणजे दुसऱ्या राऊंडच्या वेळेस ज्या सीट अलॉटेड नाही झालाय, ओके, तर ते या सीट त्या ज्या सीट्स आहे बघा राऊंड थ्री साठी काय असणार या ठिकाणी व्हॅकंट असणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी काय दिलंय बघा, seats vacant due to non joining cancellation by candidates allotted in round two, म्हणजे सीट व्हॅकंट कोणत्या राहणार, जे विद्यार्थ्यांनी जॉईन नाही केले, कॅन्सल केले बाय कॅन्डिडेटनी, त्या सीट देखील काय असणार, ज्या राऊंड टू मध्ये ज्या सीट कॅन्सल केलाय त्या तिसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी काय असणार विद्यार्थी मित्रांनो, त्या सीट सुद्धा या ठिकाणी व्हॅकंट असणार. मग कोणते विद्यार्थी यासाठी एलिजिबल असणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा आता following types of candidates are eligible for seat allotted in round. बघा कोणते विद्यार्थी ते असणार जे राऊंड तिसऱ्यासाठी एलिजिबल असणार, मी तुम्हाला ते आता थोडक्यात समजून सांगतो या ठिकाणी. ओके, तर याला थोडं वरती घेऊन घेऊ आपण आता. चला, आता लक्ष द्या इकडे बघा. Register candidate who did not did not fill choices in round one and round two. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं होतं पण त्यांनी काय केलं होतं, राऊंड वन आणि राऊंड टू मध्ये या ठिकाणी चॉईस फिलिंग केली नव्हती विद्यार्थी मित्रांनो, तेही विद्यार्थी या ठिकाणी काय असणार, इलिजिबल असणार तिसऱ्या राऊंडसाठी. ओके, मग दुसरा पॉईंट बघा यामध्ये काय दिले, Register candidate who participate in round one, round two but did not get any seat allotted in round one and round two. बघा, असे काही विद्यार्थी होते बघा ज्यांनी काय केलं होतं, पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं होतं, देखील राऊंड वन राऊंड टू मध्ये चॉईसेस सुद्धा ऍड केले होत्या, पण त्यांना काय झालं या ठिकाणी कोणतंही सीट या ठिकाणी काय झालेले अलॉटेड झालेले नाही राऊंड वन आणि राऊंड टू मध्ये. ते विद्यार्थी काय असणार, राऊंड थ्री जो तिसरा राऊंड असणार आहे मित्रांनो आपला, ओके, जो तिसरा राऊंड असणार आहे आपला, त्या राऊंडसाठी काय असणार, इलिजिबल असणार. ओके, त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो आणखी काय दिलं यामध्ये. ओके, तर बघा या ठिकाणी candidate allotted and join seat in round one, round two and not fill status retention form. ज्या विद्यार्थ्यांना बघा पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये सीट जर मिळाली असेल तुम्हाला, जर तुम्ही कॉलेजला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला नसेल तर तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी काय असणार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल असणार. ओके, पुन्हा एकदा सांगतोय बघा, पहिला पॉईंट काय दिलाय यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलंय बट चॉईसेस ऍड नाही केल्या पहिल्या दुसऱ्या राऊंडला, ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंडला इलिजिबल असणार, हे कळलं तुम्हाला. आता दुसरा पॉईंट यामध्ये काय सांगितलंय बघा, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलंय आणि पार्टिसिपेट सुद्धा केले राऊंड वन राऊंड टू साठी, बट त्यांना कॉलेज अलॉट झालं नाही, सीट अलॉटमेंट झालेली नाही राऊंड वन राऊंड टू साठी, ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंडसाठी या ठिकाणी काय असणार आहे, इलिजिबल असणार आहे. त्यासोबतच तिसरा पॉईंट यांनी असं सांगितलंय, कॅन्डिडेटला सीट तर अलॉट झाले okay round one round two मध्ये, बट त्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नाही, तेही विद्यार्थी काय असणार, तिसरा राऊंड सीईटी सेलच्या तिसऱ्या राऊंडला काय असणार विद्यार्थी मित्रांनो, इलिजिबल असणार. आता यापुढे बघा यांनी काय दिलं यामध्ये बघा, त्यानंतर एक पॉईंट आणखीन दिलाय बघा, candidate who have register in round three. Round three साठी काय होतं, तुमचे नव्याने रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू होतात आणि जे विद्यार्थी कॅप राऊंड थ्री मध्ये नव्याने रजिस्ट्रेशन करतात तेही विद्यार्थी कॅप राऊंड थ्री साठी काय असणार या ठिकाणी इलिजिबल असणार. ओके, तर या सगळ्या गोष्टी यामध्ये होतात. आता बघा यामध्ये आणखीन एक पॉईंट दिले यांनी, कॅन्डिडेट will बघा candidate will have to fill fresh preferences for round three, all prefer all previous preferences will be consider as null and void. म्हणजे या ठिकाणी यांनी सांगितलंय तुम्हाला जो तिसरा राऊंड आहे या तिसऱ्या राऊंडसाठी नव्याने चॉईस फिलिंग करावे लागतील, ज्या तुमच्या प्रिव्हियस म्हणजे ज्या ओल्ड म्हणजे ज्या जुन्या जे तुम्ही जे प्रिफरन्सेस या ठिकाणी फिल केलेले झाले, ओके, त्यांना या ठिकाणी काय कन्सिडर केले जाणार विद्यार्थी मित्रांनो, नल वॉइड म्हणजे झिरो, म्हणजे ते काय होणार या ठिकाणी कन्सिडरच केले जाणार नाही. तुमचे जे पहिल्या दुसऱ्या राऊंडला जे चॉईसेस तुम्ही ऍड केलंय तुम्हाला तिसऱ्या राऊंडसाठी फ्रेश नव्याने चॉईस फिलिंग करावी लागणार. ओके, तर थोडंसं असं या पद्धतीने यामध्ये सांगितलंय तिसऱ्या राऊंडसाठी कोण एलिजिबल असणार. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हाच प्रश्न पडत होता का आम्ही एलिजिबल राहू का नाही राहणार. ओके, मग आता बघा कोणते विद्यार्थी एलिजिबल नसणार. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रश्न पडत होता, सर आम्ही तिसऱ्या राऊंडला एलिजिबल असणार का? तर मी सांगितलंय कोणकोणते स्टुडंट या ठिकाणी एलिजिबल असणार. आता मी तुम्हाला सांगतोय कोणते विद्यार्थी जे तिसरा राऊंड आहे आपला सीईटी सेलचा, याला कोणते विद्यार्थी एलिजिबल असणार हे मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. ओके, तर बघा या ठिकाणी काय सांगितलंय आता, candidate not eligible for round three. मग ते कोणते कॅन्डिडेट जे तिसऱ्या राऊंडसाठी एलिजिबल नसणार ते या ठिकाणी बघा, candidate who have join seat in round one, round two of state quota seat seat and fill status retention form. म्हणजे कॅन्डिडेटला काय केलेलं आहे, कॅन्डिडेटने या ठिकाणी जॉईन केलेलं आहे बघा राऊंड वन ला, म्हणजे विद्यार्थ्याला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली, त्यांनी जॉईन केलं राऊंड वन ला किंवा राऊंड टू ला ऑफ सीट आपला जो स्टेट कोटा आहे बघा स्टेट कोटामध्ये, आणि त्या विद्यार्थ्यांनी जर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला असेल कॉलेजला, पुन्हा एकदा सांगतोय असे कॅन्डिडेट ज्यांनी राऊंड वन राऊंड टू मध्ये कॉलेजला जॉईन केला असेल आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म या ठिकाणी भरला असेल ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंडसाठी एलिजिबल नसणार. ओके, आता यामध्ये आणखीन काय दिले बघा, candidate who have been allotted a seat in round three of all India quota seat. बघा ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये, ओके तिसऱ्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोटातून सीट अलॉटमेंट झाली असेल ते विद्यार्थी या ठिकाणी काय असणार, एलिजिबल नसणार तिसऱ्या राऊंडसाठी. तर हा काय होता तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया होता विद्यार्थी मित्रांनो. ओके, आणि त्यानंतर तुमचा सबसिक्वेंट राऊंड या ठिकाणी काय होणार, after round three subsequent online stray vacancy round या ठिकाणी कंडक्ट केलं जाणार. आणि या राऊंडसाठी जे सीट व्हॅकंट राहणार बघा, जे तिसऱ्या राऊंडला जे सीट भरले गेलेले नाहीये ते स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी या ठिकाणी काय असणार, सीट व्हॅकंट असणार. मग स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी एलिजिबल असतात, ज्यांना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये सीटच अलॉटमेंट झालेली नाहीये तेच विद्यार्थी काय असतात, स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला एलिजिबल असणार. ओके, तर स्ट्रे वेकन्सीसाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, कसा कंडक्ट केला जातो राऊंड, कधी सुरू होतो, ओके याचे काय प्रोसेस असणार आहे, सगळं तुम्हाला एक नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळणारच आहे मित्रांनो. अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि दिलेली जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक करायचं या ठिकाणी. ओके, चला तर भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.